हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे धनतेरस. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी सगळी कामं आवरलेली. दिवाळी म्हटलं की सकाळी सकाळी लवकर उठणं, छान असं घराची स्वच्छता, दारातली स्वच्छता, अंगण एकदम स्वच्छ असं मी सगळं केलेलं. आणि दररोजच असतं, कसं म्हणतात ना, अंगणावरून आपली घराची कळा कळते, असंच आहे. तर दिवाळी म्हटलं की सगळीकडं प्रकाश, लखलखाट आणि एकदम स्वच्छता, असंच माझं सगळं छान झालेलं. रांगोळी, दिवाबत्ती, छान अशी पूजा सगळं आवरून मी आजच्या धनतेरसच्या खरेदीला जाणार होते. तर आज काही गोष्टी खरेदी करतात त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. सगळं आवरून मी आरव आराध्य दौंडला जाणार होतो आणि काही गोष्टी खरेदी करणार होतो. तर आजचा दिवस खूप छान असतो, छान अशी पूजा केली जाते. संध्याकाळी मी खूप छान अशी पूजा पण करणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. चला तर मग मी आता दौंडला जाते आणि बघू आता व्हिडिओ काढायला भेटतोय का, आल्यानंतर दाखवते. मग चला आता मी दौंडला निघालेली गाडीवरती, मी आरव आराध्या.
संध्याकाळी धनतेरसची छान अशी पूजा करणार आहे.
तर सगळी शॉपिंग झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते मी काय काय शॉपिंग केली ती.
आजचा व्हिडिओ पण खूप छान होणार आहे. तर चला.
आजच्या दिवशी ना खूप महत्त्वाच्या अशा ना 5 गोष्टी खरेदी करतात, त्या मला खरेदी करायच्या होत्या. तर
चला, तुम्हाला घरी गेल्यावर भेटते.
हाय हॅलो नमस्कार, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे धनतेरस. तर छान असं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतालच, आम्ही दौंडला गेलेलो, दौंडवरनं आलो ना. सोनं करतात तर छोटंसं सोनं केलंय, तुम्हाला दाखवते मी. तर मी माझ्या आरवसाठी ना कानातलं केले, छान असं त्याला कानातली बाळी केली आहे. एका कानात होती, आता दोन्ही कानात केली. चला म्हटलं थोडंसं करतात ना, मग छोटंसं आमच्या आरवला सोनं केलंय. चला, आणि पल्लवीला पण पैंजण केले, तर ती तीनच्या पायात घातलेत. चला, धनतेरस दिवशी काय काय खरेदी करतात ना ते तुम्हाला दाखवते. का सोनं तर केलं, दाखवलं मी तुम्हाला सोनं केलेलं. तर त्या दिवशी ना कापूर एक आणतात, मी कापूर आणलाय. नमक खरेदी करतात, नमक पण आणले. हरभऱ्याची डाळ खरेदी करतात आज, कारण धनतेरसची ज्यावेळेस पूजा मांडतो ना आपण संध्याकाळी, त्यासाठी ना हरभऱ्याची डाळ आणि गूळ आणि आपले धने असतात ना ते त्या पूजेसाठी मांडतात, त्यासाठी मी डाळ पण आणली आहे. हळद खरेदी करतात, हळद पण आणली. हे पूजा म्हणजे आज धनतेरस आहे ना, तर धनतेरस दिवशी ह्या वस्तू ना खरेदी करतातच आणि चांगलं असतं खरेदी केलेलं. तर घरात होतं तरी सुद्धा हे आणले मी. ह्या दिवशी खरेदी केल्यानंतर ते खूप छान असतं, त्यासाठी मग मी हे आज खरेदी केले, तुम्हाला दाखवते मी. हळदी कुंकू पण आणले, ही हळद, हे चंदन कुंकू आणले, ह्या दोन वस्तू आणले.
गुळ एक आणलाय. अशा वस्तू आणल्यात. आता हा मोती साबण, उटणं, मग ह्या बाकीच्या पण थोड्या थोड्या घरात ज्या नव्हत्या त्या पण वस्तू आणल्यात. ही ब्राऊन शुगर, ही LCG acid आणले. ह्यांनी काय होतं माहिती आहे का, ज्या आपल्या थोड्या थोड्या काळ्या झालेल्या फरशा असतात ना बघा, कडेने बाथरूममधल्या वगैरे, ह्या ॲसिडने ना खूप छान निघतात. तुम्ही वापरून बघा. असं मारून खायचं आणि त्याच्यावरती थोडासा आपला निरमा असतो तो टाकायचा, त्याने एकदम छान क्लीन असं निघतं. म्हणून हा हे वापरत असते मी. उटणं, वाती आणल्यात, हे मोठं नमक, पिकॉक फरशी पुसायचं लिक्विड, दोन आता पणत्या लावायला लागतील ना, म्हणून त्यासाठी दोन असे तेलाचे पुडे आणले मुलांसाठी खायला. आणि त्याच्यावरती मिळाले छान असं हे गिफ्ट. एवढ्या वस्तू घेतल्यामुळे ना दिवाळीच्या खरेदीवरती हे असं छान असं गिफ्ट भेटले. दाखवते त्यामध्ये काय. वाव, छान भेटलं. असं कपचा सेट भेटलाय, छान आहे. हे 4 कप आहेत आणि मध्ये असा पानाचा बाऊल आहे. एवढं सगळं भेटले. चला, छान असं आज धनतेरस, संध्याकाळी छान अशी पूजा मांडायची आणि पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, खूप छान होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला, उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. आज ना घराची सगळी स्वच्छता झाली होती. चला म्हटलं आज ना कसं एक मोठं नमकसुद्धा खरेदी करतात ना, मग आल्यानंतर ना घराला ना 4 कोपऱ्यामध्ये मला 4 ना काचेच्या बॉटलमध्ये नमक ठेवायचं होतं. त्यामध्ये फुल भरून काचेची बॉटल, मोठं नमक, त्यामध्ये भीमसेनी कापूर, विलायची, लवंग आणि ना तुरटी ठेवली ना आपल्या घरातली ना जी निगेटिव्हिटी असते ना ती सगळी निघून जाते ना आपल्या घराला ना कोणाची नजर दृष्ट लागत नाही. त्यासाठी ना घरात चारही कोपऱ्यामध्ये, बाथरूममध्ये सगळीकडं मी त्यांना काचेच्या बॉटल ते सगळं नमक वगैरे सगळं ठेवलं. आणि मला आज बटवे पण तयार करायचे होते. कसं आहे ना, धनतेरस दिवशी ना असे 2 बटवे तयार करतात. मी तर दरवर्षीच करत असेल आणि खरंच खूप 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 उपयोगी आहेत आणि ना खरंच त्याचा ना खूप फायदा होतो. आणि त्यामध्ये ना कवड्या, लवंग, मिरी, आपले धान्य, जे काही साहित्य असतं ना, सुपारी, विलायची, ते सगळं मी त्यामध्ये ना तयार करून ठेवते. ते एका एका बॅगमध्ये ना, म्हणजे बटव्यामध्ये पाच पाच आणि आपले ते अख्खे धने वगैरे टाकून असे दोन बटवे तयार करायचे होते मला. तर ते मी ते दोन बटवे पण तयार केले आणि छान असे ना संध्याकाळच्या पूजेमध्ये ना त्याची पूजा करून ना मग आपल्या घरातली जी काही तिजोरी वगैरे काय असते ना त्यामध्ये ठेवतात, नाही तर मग आपल्या मंदिरामध्ये. तर ना मला घरात एक आणि ना दुकानात एक असे दोन मी बटवे तयार केले आणि संध्याकाळच्या वेळी ना छान असे मी धनतेरसच्या पूजेला लागले. धनतेरसच्या पूजेसाठी लागणारं साहित्य सगळं मी जमा केलं. जे काही धनतेरसचा फोटो वगैरे जे काही आपले साहित्य आणलं होतं मी पूजेसाठी ते आजच्या दिवशीचं ना, ते पण आज ना छान असं पूजा करायची होती. तर छान फुलं वगैरे सगळे देवाची तयारी केली मी. छान चौरंग मांडला, चौरंगाखाली छान असं पाण्याने स्वस्तिक काढलं. कुठली पण पूजा करायची म्हटलं ना तर आपण चौरंग मांडायच्या आधी ना त्याला ना पाण्याने स्वस्तिक वगैरे गोल असा काढायचा, त्याच्यावरती मग ते ठेवलं. आता शेणाची घरं वगैरे असल्या कसं आपण सारून वगैरे घेतो स्वच्छ आणि मग आपण पूजा करतो. तसंच आहे आता आपण फरशी तर पुसतच असतो, पण कसं आपली कुठली पण पूजा विधी करायचं म्हटलं की आपण ना छान असं ना पाण्याचा स्वस्तिक वगैरे काढायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि नंतर मग त्याच्यावरती ना चौरंग मांडला आणि चौरंगावरती छान असं मी हिरव्या कलरचा पीस हांतरला नवीनच आणि त्याच्यावरती सगळ्यात पहिलं आपण ना गणेशापासून सुरुवात करत असतो पूजेची. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ना श्री गणेशाची मूर्ती ठेवली अक्षदा टाकून. नंतर मग आपल्या जी काही धनतेरसची फोटो होता ना तो मी अक्षदा टाकून ठेवला. नंतर जी महालक्ष्मीची मूर्ती आहे ना माझी त्याची स्थापना केली. सगळीकडे ना आपण कुठली पण देवाची पूजा करू दात ना आपण जी पूजा मांडतो ना त्याला ना आपण अक्षदा मांडूनच ते कोणते फोटो आहेत ना ते मांडायचे. तसं पूजा ना सुरुवात करतो आपण. आणि ना सगळ्यात पहिल्यांदा आपण कसं पूजा करायचं म्हटलं की ना आपण ना ज्योत लावूनच करत असतो. म्हणजे ना लगेच मी ना एक पंती लावली आणि पंती लावून मग आपण कसं सगळ्यात पहिल्यांदा आपण समय वगैरे लावत असतो मग पूजा करायची. मग मी गणपती, धनतेरस, महालक्ष्मीची स्थापना केली आणि पूजेच्या आधी लगेच मग मी ना पंती लावून घेतली. तर कसं ज्योत लावल्याशिवाय ना आपण कुठल्याच पूजेला सुरुवात करत नाही. लगेच मी त्या पंतीला सुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि छान पद्धतीने अशी ना पूजाची तयारी करत होते. कसं धनतेरस म्हणजे आपल्या ना आरोग्यासाठी खूप छान असतं. आपण आपल्या आरोग्यासाठी ही पूजा करत असतो. तर ना ह्या पूजेसाठी ना जे आरोग्यासाठी लागणारं साहित्य पण आपण ना ह्या दिवशी खरेदी करत असतो. ते साहित्यसुद्धा मी खरेदी केलेलं आणि ते खरेदी करून आणल्यानंतर त्याची पण आपण पूजा करायची असते. तर कसं आहे, कोणाकोणाला माहीत नसतं या दिवशी पूजा करतात का नाही. आपण कसं आहे, आपण महालक्ष्मी दिवशी कसं पूजा, दीपावली दिवशी पूजा करतो तशी पण कोणी कोणी करतं. तर त्यासाठी लागणार साहित्य मी अख्खे धने, गूळ, आपलं हळद, डाळ, आणखीन थोडंसं सोनं, अशा ना झाडू याची ना मी खरेदी केली होती. आपण ना महालक्ष्मीची दीपावली दिवशीसुद्धा आपण झाडूची पूजा करतो, त्याला महालक्ष्मी म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी ना तो झाडू खरेदी करून त्याची ना पूजा केली ना खूप चांगलं असतं, आपल्या घरात ना धनसंपत्ती येत असते. तर मी ना झाडू पण आणला होता, त्याची पण एका साईडला मी ना पूजा केली होती सगळ्यात पहिलं. आणि नंतर मग मी ह्या पूजेला लागले होते. तर छान असे ना घरातले जे गजलक्ष्मी वगैरे आहेत त्याची पण मी आज पूजा केली. जे घरात काही देव सगळे गजलक्ष्मी वगैरे सगळे मी त्यांना चौरंगावरती मांडत होते. तर माझी पूजेची तयारी चालली होती. म्हटलं आता आपण आधी पूजेची तयारी करून ठेवावी. मग कसं आहे बाहेर पण ना सगळीकडे पंत्या वगैरे लावायच्या होत्या ना, मग याची तयारी करून ठेवली की मग बाहेर खूप साऱ्या पंत्या लावायच्या होत्या, त्यामुळं मग मी अशी तयारी करून ठेवत होते. आणि दिवाळी म्हटलं की ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकदम शुभ दिवसभर असा पूर्ण कामामध्ये जातो आणि खूप छान असं ना प्रसन्न वातावरण वाटतं. तर सकाळी सकाळी लवकर उठणं, छान असं दारामध्ये सडा टाकणं, रांगोळी काढणं, असं दिवसभराची कामं चालूच असतात. आणि काल वसुबारस होती, वसुबारसचे पण पहिला दिवाळीचा दिवस छान अशी पूजा केली. कसे दिवाळीचे 5-6 दिवस ना कसे जातात समजतसुद्धा नाही, इतके छान असे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दररोजची वेगवेगळी पूजा, खूप छान असं ना प्रसन्न वातावरण वाटतं. आणि एका साईडला ना टेवीला सुद्धा मी ना देवाचे म्हणजे महालक्ष्मीचे मंत्र लावून दिलेले. छान अशी पूजा केली. सगळे म्हणताल ना म्हणजे हळदी कुंकू वाहते पूजा करते, कसे प्रस्थापित केलं ना मी चौरंगावरती लगेच मी हळदी कुंकू पण वाहत असते आणि छान असा सगळ्यांबरोबर पण छान अशी पूजा करणार. आता कसं आहे मांडणी चालू होते पूजेची, सगळी मांडणी करून घेतली ना मग नंतर सगळ्यां घरातल्या सगळ्यांबरोबर ना पूजा करायला काहीच वाटत नाही. मग अशी मांडणी केली ना खूप छान असं.
थांब लगेच नको पडू पाया.
बंद कर.
हा. हा.
पूजाची सगळी मांडणी झाली. बाहेर छान असे सगळीकडे लखलखाट केला, सगळीकडे पंत्या वगैरे लावल्या, तुळशीला वगैरे सगळीकडं. आणि छान असं आम्ही पूजेला लागलो. तर सासूबाईंनी पूजा केली सगळ्यात प्रथम, नंतर लगेच मी पूजेला बसली. घरच्या देवांची छान अशी पूजा केली आणि ती पूजा मांडली होती धनतेरसची, त्याची पण छान अशी पूजा केली. तर खूप छान वाटतं असं. तर आजच्या दिवशी ना थोडंसं सोनंसुद्धा खरेदी करतात, त्याचीसुद्धा थोडीशी पूजा केली जाते. तर त्या मी पण पूजे मांडलं होतं थोडं जे काय आणलं आहे ते सगळं मांडलं होतं आणि त्याची ना मनोभावे सगळी पूजा केली. छान असं ना मंत्र म्हणत पूजा केली, खूप छान वाटलं. आणि मुलांकडनं सुद्धा मी पूजा करून घेतली. कसं आहे ना, मुलांना पण असं सगळं समजलं पाहिजे की ना कुठल्या दिवशी कशी पूजा केली पाहिजे. आपण केल्यानंतर लगेच त्यांना पण सवय लावली पाहिजे. तर मी दोघांनासुद्धा पूजा करायला लावली, तर छान वाटलं. सगळ्या देवांना छान अशी पूजा केली, मस्त सगळीकडे छान अशा पंत्या लावल्या होत्या. खूप छान वाटतं असं दिवाळीला वेगवेगळं दिवशी अशा पूजा मांडायला. आता दीपावलीचा व्हिडिओ पण तुम्हाला खूप छान येईल. तर सगळी पूजा मांडून झाली आणि छान सुंदर अशी सगळ्यांनी पूजा केली. तर आजच्या दिवशी ना यमदिवासुद्धा लावला जातो, तोही मला करायचा होता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच, यमदिवा म्हणजे आपल्याला सगळ्या घरावरती उतरून सगळ्या घरासाठी ना आपल्या आरोग्यासाठी तो दिवा खूप चांगला असतो. आपल्या म्हणजे नाही का आपल्याला आपल्यावरनं मृत्यू टळावा यासाठी तो दिवा लावला जातो असा आजच्या धनतेरस दिवशी. तो पण दिवा मी कसा करायचा ना ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. खूप छान असतं आणि दरवर्षी केलेलं खूप चांगलं असतं. आणि ते ना यमदिवा ना धनतेरस दिवशीच लावला जातो. त्यामुळं ना सगळे मुलांकडनं दर्शन करून घेतलं, हळदी कुंकू व्हायचं. तर आरव विचारत होता कशी पूजा करायची, त्याला म्हटलं की ना आपण हळदी कुंकू वगैरे व्हायचं सगळ्या देवांना, घरच्या देवांना हळदी कुंकू वाहून छान असे ना दर्शन घ्यायचं. आणि त्याच्याबरोबर ना तर पल्लवीने सुद्धा छान असं देवाचं दर्शन केलं.
पड पाया तू पण चल.
दोन्ही मुलांना ना खूप देवाचं वेड आहे आणि आपण शिकवलं तरच त्यांना समजत असतं.
पाया पड डोकं टेकून.
आपण जसं सांगेल ना तसं ते करत असतात, त्याच्यामुळं काहीच नाही.
आराध्या डोकं टेकून पाय नाही चालले
आणि सांगितलं ना ते नेहमी ऐकत असतात.
तू पड आता.
आणि ना पल्लवी पण खूप हुशार आहे, तिने पण देवाचं खूप छान असं दर्शन घेतलं. बाहेरसुद्धा तिने पंत्या वगैरे लावू लागली.
ते घरात नव्हते का आपल्या आधीच पप्पांच्या गल्ल्यातल्या?
तर ती अशी म्हणजे नाही का सांगितलेलं सगळं ऐकते. तर छान असं तिने पण दर्शन घेतलं.
पूजा नको बाई त्याच्यामुळे.
आणि तिला बोललं ना की तू देवाकडे काय मागितलं की ती म्हणत असते मला खूप मोठं कर आणि मला खूप हुशार कर आणि मला अजिबात रडून देऊ नको आणि मला खूप अभ्यास येऊ दे, असे तिचे 2-3 वाक्य ना फिक्स आहेत देवाकडं.
चला तू कर आता. काय नको डोकं टेकून पाया पड फक्त चल. देव बाप्पा सुखाचं ठेव. आणि आपल्या मंदिरात पण घरच्या.
आणि ती दररोज शाळेत जाताना पण तेच बोलत असते. बघा तिने ह्या देवाच्या पाया पडली ना, पूजा मांडली त्या देवाकडे ती आपोआपच गेली. तिला सवय आहे ती म्हणजे नाही का देवाच्या पाया पडणं, देवाकडं काय मागायचं ते तिला म्हणजे माहिती आहे.
चला बा.
छान अशी सगळ्यांनी देवपूजा केली. लगेच मग मी ना कसं आहे धनतेरस दिवशी ना धनतेरसची पूजा झाल्याशिवाय ना यमदिवा लावला जात नाही. तर लगेच पूजा झाल्यानंतर ना मी यमदिवा तयार करायला चालू केला. यमदेवतेची पण पूजा करतात ना. मग मी गव्हाचं पीठ घेतलं, गव्हाच्या पिठामध्ये ना थोडंसं हळद टाकली आणि हळद टाकून छान असं घट्टसर मळून घेतलं. त्याचे ना दोन उंडके पण म्हणजे उंडकेसुद्धा तयार केले. म्हणजे आमच्याकडे आता उंडके म्हणतात बरं का. तर दोन उंडके तयार केले, ते दिव्याच्या दोन्ही बाजूला लावतात म्हणजे ठेवतात. आणि ते दोन उंडके तयार करून मग छान असा मी दिवा तयार केला. आणि हा दिवा आहे ना चार ज्योत लागल्या पाहिजे त्यामध्ये, तशा पद्धतीने तो दिवा केला जातो. आणि तो दिवा लावल्यानंतर त्याला छान असा सजून वगैरे खायचं पान वगैरे ठेवून तो ना दिवा आपण दिवा तयार केल्यानंतर ना त्या दिव्याच्या ना घरातले जेवढे जण आपल्या घरात असतील ना सदस्य, त्यांनी त्या दिव्याच्या पाया पडणं, हळदी कुंकू व्हायचं आणि दर्शन घ्यायचं. हा दिवा ना घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावतात. घरात त्याची पूजा करायची, आपल्या घरावरून तो म्हणजे ओवाळून आपण घराच्या ना बाहेरच्या बाजूला, आता समजा फ्लॅटमध्ये वगैरे म्हणजे ना असतात राहतात ना, त्यांनी बाल्कनीत लावतात. तर ना तो दक्षिण बाजूलाच ठेवतात हा दिवा, दक्षिणेला तोंड करून. छान असा दिवा केला मी खोलगट टाकाचा आणि त्यामध्ये ना भरपूर सारं तेल बसलं असा त्याच्यामध्ये ना खड्डा करायचा आणि चार ज्योत लागल्या पाहिजे अशा पद्धतीने चार कोपऱ्यामध्ये चार ना त्याचे ज्योतीचे ना आकार करून घ्यायचे आणि दोन उंडके तयार केले आणि छान असं त्याला ना सजवून पण घेणार होते मी. एका ताटामध्ये तो दिवा ठेवायचा, त्याच्यावरती जे आपलं नागिनीचं पान असतं खायचं ते ठेवून त्याच्यावरती हा दिवा प्रस्थापित करतात आणि हळदी कुंकू वाहतात. चार बाजूला चार, आपण जसे चार दिवे चार ज्योत लावतो ना, तर त्या चार बाजूला ना हळदी कुंकू वाहून त्याची ना पूजा केली जाते. आणि जे काही त्याच्या बाजूला दोन ते म्हणजे उंडके ठेवतात ना, ते सुद्धा त्याचीसुद्धा पूजा केली जाते. तर मी एक ताट घेतलं होतं, ताटामध्ये खायचं पान म्हणजे नागिनीचं पान, त्याच्यावरती तो दिवा ठेवला आणि दिवा ठेवल्यानंतर त्या शेजारीसुद्धा मी दोन ते उंडके ठेवले आणि देवाची जिथे पूजा केली ना त्याच्यासमोर बसून त्याच्यावरती तेल वगैरे टाकून त्याची ना ज्योत लावलेली, चार ज्योत आणि हळदी कुंकू मस्त त्याला फुलांनी सजवलेलं. कसं आहे ना, हा दिवा पण छान असं त्याचं दर्शन वगैरे करून ना मग तो दिवा त्याची ज्योत लावून मग तो दिवा ठेवला जातो. आणि एकदा त्याला ज्योत लावून त्याची पूजा करून ठेवायला गेलं ना, पाठीमागं न पाहता तो दिवा ठेवून यायचा असतो आणि परत त्याला तो पाहायचा नसतो विजेपर्यंत. आणि हात पाय तोंड धुवूनच ते घरात यायचं असतं. अशा पद्धतीने सगळं छान असं देवाची पूजा झाली, धनतेरसची पूजा झाली, यमदेवतेची पूजा झाली आणि छान असा दिवस पण पूर्ण छान गेला. आणि अशी दिवाळीचे खूप 2-3 दिवस खूप सुंदर असे ना मग प्रसन्नमय वातावरणामध्ये जातात. छान असा पूर्ण दिवस एकदम बिझी, एकदम छान असा गेला. आजची पूजा पण खूप छान झाली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू एका.